मीठ जर स्वयंपाकात नसेल तर अन्नाची चव बिघडते. मिठाशिवाय अन्न हे बेचव असते. त्यामुळे मिठाचे आपल्या अन्नात तर प्रचंड महत्त्व आहे. मात्र हे मीठ आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी देखील उपयोगी पडते असे सांगितले जाते. तर काहींना आश्चर्य वाटेल, वास्तुशास्त्रानुसार मिठाचे काही घरगुती उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वातावरण प्रसन्न प्रफुल्लित होऊ लागते. त्यामुळे अनेकजण मिठाचे हे सोपे घरगुती उपाय आपल्याला वास्तूला वाईट नजरेपासून बचावण्यासाठी करतात. पाहूयात मिठाचे कोणते घरगुती उपाय तुम्ही देखील करू शकता. घराच्या कोपऱ्यात मीठ ठेवणे. आपल्या घराच्या कोपऱ्यामध्ये नकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात असते असे म्हणतात. त्यामुळे वाटीमध्ये मीठ घेऊन ती वाटी तुम्ही घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. यामुळे आर्थिक अडचणी देखील दूर होऊन याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतात. मिठाचे पाणी शिंपडणे. मगमध्ये पाणी घेऊन तुम्ही त्यात मीठ विरघळू द्यात. हे मिठाचे पाणी तुम्ही तुमच्या घरात, घरातील कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी थोडे थोडे शिंपडू शकता. यामुळे वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा घरात कुठेही असेल तर ती नाहीशी होते. हा उपाय केल्याने घरातील वातावरण प्रसन्न झाल्याचा अनुभव तुम्हाला लगेच येईल. मीठ आणि लवंग. एका वाटीत मीठ आणि लवंग एकत्र ठेवावे. ही वाटी तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता. मीठ आणि लवंग या दोन्हीमध्ये वास्तुदोष दूर करण्याचे गुण असतात असे वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे कोणत्याही महागड्या उपायांवर तुम्हाला पैसे खर्च करण्याची अजिबात गरज नाही. केवळ 5 ते 10 रुपयामध्ये तुमचे वास्तुदोष दूर करण्याचे काम मीठ आणि लवंग करेल. मिठाच्या पाण्याने आंघोळ. मिठाचे पाणी हे निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. त्यामुळे तुम्हाला जर घरात आणि स्वतःभोवती देखील थोडी नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, निराशा आल्यासारखे वाटत असेल, मन अशांत असेल किंवा आरोग्य ठीक नाही असे देखील वाटत असेल तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून त्याने आंघोळ करा. तुम्हाला एकदम प्रसन्न आणि फ्रेश वाटेल. यामुळे तुमच्या भोवताची सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मिठाने नजर काढणे. लहान बाळाची किंवा कोणाची जरी जशी मीठ, मोहरी किंवा मिरची घेऊन नजर काढतो तशीच नजर आपण आपल्या वास्तूची देखील काढू शकतो. यासाठी काय करायचे तर हातात मूठभर मीठ घेऊन ते आपल्या घरावर उतरवून टाकावे. घराच्या दारात उभे राहून चारही चौकटीवरून 7 वेळा मीठ उतरवावे. ही कोणती वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जा घरावर असेल तर ती मीठ आकर्षित करते आणि घरात सकारात्मकता येते असे वास्तुशास्त्र सांगते.